नमस्कार, शिल्पा स्मार्ट क्रिएशनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण गुढीची मस्तानी साडी कशी शिवायची ते पाहणार आहोत. त्यासाठी मी येथे 1.5 मीटर हा खणाचा कापड घेतलेला आहे. त्यासाठी हा असा पूर्णपणे ओपन करून घ्यायचा आहे व एका साईडने आपल्याला 4-4 इंचावर अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे व हे सर्व पॉईंट्स आपल्याला स्केलने जोडून तो फॅब्रिक तेवढा कट करून घ्यायचा आहे. कट करून झाल्यानंतर आपल्याला त्याच साईडने अशा पद्धतीने 9 इंचावर मार्किंग करायचे आहे. त्यानंतर अपोजिट साईडने 9 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे 2 पॉईंट्स जोडून घ्यायचे आहे. आता आपण हा फॅब्रिक एवढा कट करून घेऊया. आता नंतर हा सरळ साईडचा जो काट आहे तो आपल्याला अर्धा इंच फॅब्रिक कडून सोडून कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण कट करून घ्यायचा आहे. कट केलेला हा काट आपल्याला जी तिरकी साईड आहे त्या साईडला आपल्याला हा काट जोडून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा काट आपल्याला इथे जोडून घ्यायचा आहे. जोडून झाल्यानंतर त्यावर एक टॉप स्टिच टाकून घ्यायची आहे. म्हणजेच आपण 1.5 मीटर कापडामध्ये गुढीच्या 2 साड्या शिवू शकतो. यापूर्वी मी याच चॅनलवर स्टिचिंगचे वेगवेगळे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तसेच मशीन दुरुस्तीसाठी जे लागणारे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहेत, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तेही तुम्ही पाहू शकता. आता येथे हा एक्स्ट्रा राहिलेला कापड सरळ मार्किंग करून कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर जी मोठी साईड आहे त्या साईडला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून आपण तेथे स्टिच करून घेणार आहोत. त्यानंतर कापडाची जी सरळ साईड आहे तेथे आपण 7-7 इंचावर अशा पद्धतीने मार्किंग करून घेणार आहोत. तर पूर्ण फॅब्रिकवर आपण अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण हा कापड अशा पद्धतीने ठेवायचा आहे व जे मार्किंग केलेले पॉईंट आहेत ते आपल्याला ह्या शेवटच्या टोकावर अशा पद्धतीने प्लीट्स घेऊन घ्यायचे आहेत. तर ह्या प्लीट्स घेताना व्यवस्थित घ्यायच्या आहेत. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे त्या प्लीट्स घ्यायच्या आहेत. तर ही स्टेप ह्या साडीसाठी खूप महत्त्वाची आहे. तर येथे हे सगळे पॉईंट्स व्यवस्थित अरेंज करून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकतात अगदी व्यवस्थित आपल्या प्लेट्स येत आहेत. तर त्यानंतर ही जी शेवटची प्लीट आपण घेतो ती अशा पद्धतीने व्यवस्थित घ्यायची आहे. प्लीट सगळ्या व्यवस्थित अरेंज करून शेवटची प्लीट ही अशा पद्धतीने वर उचलून घ्यायची आहे. त्यानंतर आपण येथे पिनअप करून घेणार आहोत व तेथे आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. येथे स्टिच करून झाल्यानंतर जो काही आपला वरचा एक्स्ट्रा फॅब्रिक आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला साडीला वरच्या साईडने एक कॅप बनवून घ्यायची आहे. त्यासाठी मी येथे 4 बाय 4 इंचाचा हा काठ असलेला कापड घेतला आहे. त्यानंतर मला एक प्लेन फॅब्रिक लागणार आहे, ते आपल्याला 4 बाय 5 इंचाचे घ्यायचे आहे. ह्या प्लेन फॅब्रिकला एका साईडने आपण डबल फोल्ड करून स्टिच करून घेणार आहोत. त्यासाठी आपण अशा पद्धतीने हे फोल्ड करून घ्यायचे आहे व स्टिच करून घ्यायचे आहे. स्टिच करून झाल्यानंतर आपण आपली जी साडी आहे ती घ्यायची व जो काठ असलेला फॅब्रिक आहे तो उलट ठेवून त्यावर स्टिच करून घ्यायची. त्यानंतर आपण यावर एक टॉप स्टिच टाकून घेणार आहोत. अशा पद्धतीने टॉप स्टिच टाकून झाल्यानंतर याला आपण नॉड लावणार आहोत. त्यासाठी मी येथे 21-21 इंचच्या अशा 2 नॉड घेतलेल्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता. त्यासाठी आपण लटकनही बनवणार आहोत. येथे मी अडीच अडीच इंचचे असे 2 फॅब्रिक घेतलेले आहे व दोन्ही नॉडला लटकन बनवून घेतले आहे. अशा पद्धतीने लटकन बनवून झाल्यानंतर जो आपला फॅब्रिक आहे त्यावर आपण 1-1 इंचावर वरच्या साईडने कापड सोडून आतल्या साईडने आपल्याला त्या नॉड जोडून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ह्या नॉड जोडून घेणार आहोत. नॉड जोडून झाल्यानंतर आपण जो प्लेन फॅब्रिक घेतला होता तो अशा पद्धतीने उलट ठेवायचा आहे व ह्या तीनही साईडला आपण स्टिच करून घ्यायची आहे. अर्धा अर्धा इंचची मार्जिन सोडून आपण स्टिच करणार आहोत आणि ह्या नॉड आतल्या साईडने आपल्याला घेऊन घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने स्टिच केल्यानंतर आपण हे एक्स्ट्रा फॅब्रिक कट करून घ्यायचे आहे व हे कॅप आपण सुलट करून घ्यायचे आहे. तर याची फिनिशिंग येण्यासाठी आपण येथे स्क्रूड्रायव्हरचा उपयोग करू शकता. तर अशा पद्धतीने आपली ही छान अशी गुढीची मस्तानी साडी शिवून तयार झाली आहे. साडी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. येथे मी तुम्हाला आयडिया येण्यासाठी ट्रायपॉडला साडी अडकवून दाखवली आहे. आपणा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.